तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे गावामध्ये सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोन चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या दोघांकडून 1,15,000चे सोन्याचे दागिने, एक दुचाकी असा एकूण 1,65,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने माधवनगर येथे सदरची कारवाई केली आहे. प्रवीण भगवान गायकवाड वय वर्ष 28 राहणार मळणगाव आणि रोहित अधिकराव सपकाळ वय वर्ष 23 राहणार गौरगाव अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी श्रीमती प्रियंका अर्जुन यादव यांनी तासगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. फिर्यादी प्रियंका यादव या तासगाव तालुक्यातील वज्रचौंडे गावामध्ये राहतात. त्या दिनांक 31 जुलै रोजी पहाटे 5:45 वाजण्याच्या सुमारास मॉर्निंग वॉकसाठी गेल्या होत्या. यावेळी अज्ञात दोघे दुचाकीवरून आले. त्यांनी यादव यांच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास केले आणि या घटनेची दखल घेत पोलीस अधीक्षकांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे अन्वेषणचे एक पथक चोरट्यांचा शोध घेत असताना पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की माधवनगर येथील जुना जकात नाक्याजवळ दोघेजण चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सापळा लावला असता संशयित प्रवीण गायकवाड आणि रोहित सपकाळ हे दोघेजण दुचाकी क्रमांक MH 10 2776 वरून आले आणि यावेळी त्यांना ताब्यात घेत तपासणी केली असता त्यांच्याजवळ सोन्याचे दागिने मिळाले. दागिन्यांबाबत कसून चौकशी केली असता त्यांनी सांगितले की काही दिवसांपूर्वी वज्रचौंडे येथे मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेच्या गळ्यातील दागिने हिसडा मारून लंपास केल्याचे सांगितले आणि यावेळी दोघांकडून 1,15,000चे सोन्याची चैन, दुचाकी असा 1,65,000चा ऐवज जप्त करत पुढील कार्यवाहीसाठी तासगाव पोलिसांच्या स्वाधीन केले आहे. Bureau report, SBN Marathi, Tasgaon.